मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघाचे शिवसेनेचे विद्यमान खासदार gajanan kirtikar यांनी लोकसभा निवडणुकीतून माघार घेतली आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाकरे गटातून आयात केलेल्या रवींद्र वायकरांना उमेदवारी मिळाली. त्यामुळे ठाकरे गटाचे उमेदवार amol kirtikar विरुद्ध रवींद्र वायकर अशी लढत उत्तर पश्चिम मतदारसंघात झाली. पण शिंदे गटात असलेल्या gajanan kirtikar यांनी लेक amol kirtikar यांना निवडणुकीत मदत केल्याचा आरोप भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्यांकडून करण्यात आला होता. त्यामुळे gajanan kirtikar यांच्यावर कारवाई करण्याची मागणी शिंदे गटातील नेते शिशिर शिंदे यांच्याकडून करण्यात आली होती. आता gajanan kirtikar यांच्यावर लोकसभा निकालापूर्वी कारवाई होण्याची शक्यता आहे, पण पक्षातून हकालपट्टी होणार की निलंबन याबाबत अजूनही साशंकता आहे. नेमकं काय आहे प्रकरण पाहूयात. मुलाच्या टर्निंग पॉइंट वेळी मी सोबत नव्हतो ही खंत आहे, असं विधान gajanan kirtikar यांनी केलं होतं. amol kirtikar निवडून आले तर आनंदच होईल असंही gajanan kirtikar म्हणाले होते. कीर्तिकरांच्या या विधानांनंतर शिवसेना आणि भाजपमधले नेते मात्र संतप्त झाले. शिवसेना उपनेते शिशिर शिंदे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना एक पत्र लिहिलं. gajanan kirtikar यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली गेली, तर मुलाला बिनविरोध निवडून आणण्याचा त्यांचा हा कट होता असा आरोप भाजपच्या प्रवीण दरेकरांनी केला होता. एकनाथ शिंदेकडून उमेदवारी मिळवायची आणि समोर अमोल कीर्तिकरांना उभं करायचं. त्यानंतर जेव्हा उमेदवारी मागे घेण्याची वेळ होती तेव्हा स्वतःची उमेदवारी मागे घेऊन मुलाला बिनविरोध निवडून आणायचं असा त्यांचा कट होता. एकनाथ शिंदे यांनी गजानन कीर्तिकरांच्या ज्येष्ठत्वाचा मान राखला, वरिष्ठ नेते असल्याने त्यांना चांगली वागणूक दिली, परंतु गजानन कीर्तिकरांचा उद्देश हा संशयास्पद होता. त्यातून आता ते हळूहळू सगळं बाहेर येताना दिसते असं दरेकरांनी म्हटलंय. यानंतर कीर्तिकरांवर दोन ते तीन दिवसात निर्णय होईल असं शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी म्हटलं होतं. कीर्तिकरांच्या भूमिकेबद्दल सर्वांना संशय, बोलून जरी दाखवत नसले तरी कीर्तिकरांनी अशी भूमिका घेऊ नये या मताचे आम्ही सर्वजण होतो आणि आजही होत. मुलाच्या उमेदवारीबद्दल त्यांनी भाष्य करायलाच नको होतं. कीर्तिकरांसारख्या मोठ्या नेत्यांचं शांत बसणं हा त्याच्यावरचा पर्याय होता. आमच्याकडील समितीकडे कीर्तिकरांचं प्रकरण गेलंय, त्यांच्यावर दोन ते तीन दिवसात निर्णय होईल अशी माहिती संजय शिरसाट यांनी दिली होती. त्याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक निकालापूर्वी गजानन कीर्तिकरांवर कारवाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे गजानन कीर्तिकरांना पक्षातून निलंबित करतात की त्यांची हकालपट्टी करतात याकडे मात्र सगळ्यांचंच लक्ष लागलंय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.